नमस्कार मंडळी, आईचा बटवा या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मंडळी, प्राचीन काळापासून मानवाच्या आरोग्यासाठी निसर्गाच्या संपत्तीचा उपयोग केला जात आहे. आयुर्वेद हा केवळ औषधांचं शास्त्र नाही, तर तो संपूर्ण आरोग्य व्यवस्थेचा एक अनमोल वारसा आहे. तुम्ही कधी विचार केला आहे का की आपल्या शरीराला बाहेरून पोषण देण्यासाठी कोणती नैसर्गिक साधनं उपयुक्त ठरू शकतात? चला तर आज आपण जाणून घेऊया आयुर्वेदातील अनमोल औषधी तेले आणि त्यांचे अद्भुत फायदे. तेल हे केवळ आहारासाठीच नव्हे, तर बाह्योपचारासाठीही अत्यंत प्रभावी मानले जाते. तेलाच्या स्निग्ध गुणधर्मामुळे शरीरातील कोरडेपणा नाहीसा होतो, त्वचा मृदू आणि तजेलदार राहते. यामुळेच विविध आजारांवर वेगवेगळे औषधी तेल वापरण्याची परंपरा आपल्या आयुर्वेदात आहे. आता आपण पाहूया वेगवेगळे आयुर्वेद तेले आणि त्यांचे औषधी गुणधर्म. नारायण तेल हे सांधिवात, अर्धांगवात आणि सांध्यांच्या वेदनांवर अतिशय उपयुक्त मानले जाते. हे तेल अंगभर चोळल्यास शरीरातील वात संतुलित होतो आणि वेदना दूर होतात. माक्याचं तेल हे उष्णतेशी संबंधित विकारांवर गुणकारी मानलं जातं. उष्ण प्रकृती असलेल्या लोकांनी याचा वापर केल्यास शरीरात थंडावा जाणवतो. ब्राह्मीचं तेल मेंदूला थंडावा देणारं आणि डोळ्यांच्या विकारांवर उपयुक्त असं हे तेल मानलं जातं. सतत डोळ्यांवर ताण येणाऱ्या व्यक्तींनी याचा वापर केल्यास डोळ्यांना निश्चितच आराम मिळतो. आवळ्याचं तेल हे उष्णताहारक असून मेंदूला कार्यप्रवृत्त करतं. यामुळे आठवणशक्ती वाढते आणि मानसिक शांतता लाभते. चंदन तेल हे क्षय, रक्तपित्त आणि त्वचेवरील दाह यावर अतिशय गुणकारी आहे. मारीचादी तेल हे चर्मरोगांवर उपयुक्त मानलं जातं. विशेषतः त्वचेवरील खाज, पुरळ किंवा संसर्गजन्य विकारांवर याचा उपयोग केला जातो. विषगर्भ तेल वातरोग, कर्णशूल म्हणजेच कानाचे विकार आणि सांधिवात यासारख्या या त्रासांवर हे तेल विशेष प्रभावी ठरतं. महालाक्षादी तेल जीर्णज्वर, क्षय आणि शारीरिक दुर्बलतेसाठी वापरण्यात येतं. यामुळे शरीराला नवी ऊर्जा मिळते आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढते. षडबिंदू तेल हे तेल शिरांमधील दाह, शिरांचे दुखणे, शिंका येणं यावर प्रभावी आहे. हे तेल नियमित वापरल्याने शरीरात संतुलन राहते. ही सर्व तेले आपल्या शरीरासाठी अमूल्य ठरू शकतात, मात्र ती योग्य प्रकारे आणि अनुभवी वैद्यांच्या सल्ल्यानुसारच वापरणे गरजेचे आहे. कोणत्याही तेलाचा अवाजवी वापर टाळावा, कारण प्रत्येक व्यक्तीची प्रकृती वेगळी असते. आयुर्वेदाच्या या अनमोल ठेव्याचा योग्य प्रकारे उपयोग केल्यास शरीर आणि मन दोन्ही तंदुरुस्त राहू शकतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच आयुर्वेदिक ज्ञानासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आम्ही लवकरच पुन्हा भेटू एका नव्या आणि रोचक माहितीसोबत. तोपर्यंत निरोगी राहा, आनंदी राहा. धन्यवाद.